गुरुदेव दत्त. ओ नमः शिवाय. गुरु श्रीमद भागवताच्या अकराव्या स्कंधातील यदू आणि अवधूत यांचा संवाद. अवधूत यदूला सांगतो, जगातील प्रत्येक गोष्ट ही माझी गुरु आहे, कारण प्रत्येक गोष्टीतून काहीतरी शिकायला मिळते. वाईट गोष्टींपासून कोणते दुर्गुण सोडायचे आणि चांगल्या गोष्टींपासून कोणते सद्गुण घ्यायचे हे शिकता येते. अवधूत म्हणतो, मी चोवीस गुरु केले आणि त्यांच्याकडून ज्ञान घेतले. त्या ज्ञानाचा मी समुद्र तयार केला आणि त्यात स्नान करून सर्व पापांचे क्षालन केले. दत्ताचे चोवीस गुणगुरू आणि त्यांचा बोध. एक. पृथ्वी. पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि द्वंद्वसहिष्णू असावे. दोन. वायू. भावार्थ, वारा सुगंधी फुलावरून वाहतो, पण त्यात आसक्त होत नाही. त्याचप्रमाणे मनुष्याने द्रव्य किंवा विषयावर आसक्त न होता आपले कार्य करत राहावे. थ्री. आकाश. आकाशाप्रमाणे आत्मा सर्वत्र आहे, पण निर्विकार, सम, निर्मळ आणि अलिप्त आहे. चार. पाणी. पाण्यासारखे सर्वांसमवेत स्नेहभावाने वागावे, कोणाचाही पक्षपात करू नये. ज्ञानाची तहान भागवावी जशी पाणी तहान भागवते. पाच. अग्नी. अग्नीप्रमाणे तप करून प्रकाशित व्हावे. जे मिळेल ते संतोषाने स्वीकारावे, पण दोष न करता ते योग्य ठिकाणीच वापरावे. सिक्स. चंद्र. जसा चंद्र कधी वाढतो कधी कमी होतो, पण त्याचा सार बदलत नाही, तसाच आत्मा देहाच्या बदलाने बदलत नाही. सेवन. सूर्य. सूर्य जसा जल साठवतो आणि योग्य काळी वर्षाव करतो, तसाच माणसाने उपयुक्त वस्तू साठवून योग्य वेळी परोपकार करावा, पण अभिमान न बाळगता. आठ. कपोत, कबूतर. जो मनुष्य कुटुंबात अतिशय आसक्त राहतो त्याला काळ गिळतो, त्यामुळे मुमुक्षुने मनाने अलिप्त असावे. नाईन. अजगर. प्रारब्धावर विश्वास ठेवून समाधानात राहावे. जे मिळेल ते स्वीकारावे, मिळाले नाही तरी शांत राहावे. टेन. समुद्र. जसा समुद्र नद्यांनी भरला तरी गर्व करत नाही आणि कोरडा झाला तरी दुःखी होत नाही, तसा माणूस सुखदुःखात समभाव ठेवावा. इलेव्हन. पतंग. जसा पतंग तेजाकडे आकर्षित होऊन जळतो, तसा जो मनुष्य मोहात पडतो तो स्वतःचा नाश करतो. बारा. मधमाशी आणि मधुहा. अ. मधमाशी. मधमाशी जसे मेहनतीने मध साठवते पण शेवटी दुसरेच त्याचा उपयोग करतात, तसेच धनसंचयात आसक्त राहू नये. आ. मधुहा. मधुहा कोणताही उद्योग न करता मध मिळवतो, तसाच साधकाने अनावश्यक खटपट न करता ईश्वरचिंतनात वेळ घालवावा. तेरा. गजेंद्र, हत्ती. विषय लालसेमुळे हत्ती जसा जाळ्यात अडकतो, तसा स्त्री सुखाच्या मोहात मनुष्य बंधनात अडकतो. फोर्टीन. भ्रमर. विषयासक्ती बंधन निर्माण करते, म्हणून विषयांपासून अलिप्त राहावे.
फिफ्टीन. मृग. कस्तुरी मृग मधुर स्वर ऐकून प्राण देतो, तसाच मोहात अडकलेला मनुष्य नाश पावतो. सिक्स्टीन. मत्स्य. जिभेच्या चवीसाठी माशा गळाला लागतात, त्याचप्रमाणे जिभेच्या लोभामुळे मनुष्य जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकतो. सेव्हन्टीन. पिंगलावेश्या. एका रात्री कोणताही ग्राहक न आल्यामुळे पिंगला कंटाळते आणि वैराग्य प्राप्त करते. आशा सोडल्यावरच खरी शांती आणि आनंद मिळतो. अठरा. टिटवी. जशी टिटवी मासा धरते आणि तिच्यामागे घारी लागतात, तशी माणूस आसक्ती धरतो आणि दुःख त्याच्या मागे येतात. त्यामुळे उपाधी झुगारून देण्यातच शांती आहे. उन्नीस. बालक. बालकासारखे निष्पाप, चिंतामुक्त आणि आनंदी राहावे. वीस. कंकण बांगड्या. जशा दोन बांगड्या आपटतात तेव्हा आवाज होतो, तसे दोन माणसे एकत्र राहिल्यास वाद होतात. म्हणून ध्यानयोगीसाठी एकांत आवश्यक आहे. एकवीस. शर्करता कारागीर. कारागीर एकाग्रतेने काम करत असल्यामुळे राजाची स्वारी गेली हेही त्याला समजत नाही. तसाच साधकाने ईश्वर ध्यानात मन लीन ठेवावे. बावीस. सर्प. सर्पाप्रमाणे शांत, एकटा आणि सावध राहावे. घर, मठ, अभिमान यांत आसक्त होऊ नये. तेवीस. कोळी. कोळी स्वतःच्या तंतूंनी जाळे तयार करतो आणि पुन्हा गिळतो. तसाच ईश्वर स्वतःच्या इच्छेने जग निर्माण करून पुन्हा लय करतो. म्हणून जगाच्या घटनांमध्ये अतिशय आसक्त होऊ नये. Twenty four. पेशकार भ्रमरकीट. अर्थ, जसा भ्रमराचे ध्यान करणारा कीटक भ्रमर बनतो, तसाच परमात्म्याचे ध्यान करणारा साधक शेवटी परमात्म स्वरूप होतो. निष्कर्ष. अवधूत म्हणतो, मी या चोवीस गुरूंमधून हे ज्ञान घेतले. आता तुम्ही विचार करा, तुम्ही कोणत्या गुरूंकडून काय शिकणार? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा आणखी रहस्यमय अनुभवांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त.